नमस्कार, मी deepak phalsule. दुपारचे 2 वाजता आहेत. बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी पाहूया. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या 2008 मधील मालेगाव स्फोट प्रकरणाचा अखेर एनआय विशेष कोर्टानं निकाल दिला. एनआय कोर्टानं स्फोट प्रकरणातील सर्व सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. आरोपींविरोधात सादर झालेले पुरावे हे दोषी मानण्यास सबळ नसल्याचं निरीक्षण नोंदवत कोर्टानं या प्रकरणी sadhvi pragya singh thakur, lieutenant colonel Prasad Purohit यांच्यासह सातही आरोपींची सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. स्फोटांसाठी scooter वापरल्याचं तपास यंत्रणांना सिद्ध करता आलं नाही. तसंच scooter साध्वी प्रज्ञा सिंगच्या नावावर होती हे सिद्ध होत नाही असं कोर्टानं म्हटलं. तसंच लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहितांनी rdx पुरवल्याचंही सिद्ध होत नसल्याचं एनआय कोर्टानं म्हटलं आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आल्याचं न्यायालयाकडून सांगण्यात आलं. bhikku चौकात झालेल्या स्फोटात 6 निरपराध नागरिकांचे प्राण गेले होते, तर 100हून अधिक जण जखमी झाले होते. बॉम्बस्फोटाच्या या घटनेनंतर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. तब्बल 17 वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल देण्यात आला. कोर्टानं निकाल सुनावताना काय नेमकी निरीक्षणं नोंदवली आहेत पाहूया. बॉम्बस्फोट झाल्याचं सिद्ध करण्यास सरकारी पक्षाला यश आलं. स्फोट scooter मध्ये झाला हे सिद्ध करण्यास सरकारी पक्ष अपयशी ठरला. तपासात अनेक त्रुटी राहिल्या, पंचनामा योग्य पद्धतीनं झाला नाही. घटनास्थळावरून हाताचे ठसे घेतले गेले नाहीत. साध्वी प्रज्ञा सिंग दुचाकीची मालक होती हे सिद्ध होत नाही. दुचाकीचा संदर्भात तपास यंत्रणांचा दावा हा कोर्टाला अमान्य आहे. मकोका मागे घेतल्यानं त्यात पुरोहितांनी rdx पुरवल्याचे पुरावे नाहीत. आरोपींविरोधात पुरावे नाहीत आणि संशयाच्या आधारे त्यांना दोषी ठरवता येत नाही असं महत्त्वपूर्ण निरीक्षण कोर्टानं आपल्या निकालाच्या दरम्यान नोंदवलं आणि साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहितांसह सर्व सातही आरोपींना निर्दोष मुक्त केलं.